नमस्कार, मी राजेश मकरंद मंत्री, Director and Trainer, Success Unlimited Mind Training Programs. माझा मुलगा चिरंजीव ऋग्वेद याला आम्ही ॲपेक्स ट्युटोरियलमध्ये ॲडमिशन घेतली होती. हे ॲडमिशन घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माननीय जरंडीकर सर यांचा माझा जुना परिचय होता आणि माझा थोरला मुलगाही त्यांच्याकडे शिकत असताना आम्हाला एकंदरीतच त्यांच्याकडून मिळणाऱ्या मार्गदर्शनाचा अनुभव होता. आणि ॲपेक्स ज्यावेळेस चालू झालं, त्यावेळेस असं लक्षात आलं की या परिसरातले नामवंत शिक्षक इथे विद्यार्थ्यांना शिकवत आहेत, योग्य प्रकारे तयारी करून घेत आहेत, ज्याच्यामुळे मुलांचं भवितव्य निश्चित आहे असं जाणवल्या कारणानं मी माझ्या मुलाला अगदी पहिल्या प्रथम अपेक्स ट्युटोरियलला प्रवेश घेऊन दिला. खरं तर मुलगा जरी अभ्यासात ठीक असेल तरी मला अशी अपेक्षा नव्हती की VJTI सारख्या चांगल्या संस्थेमध्ये त्याला पुढे जाऊन प्रवेश मिळेल. पण ॲपेक्समध्ये त्याची जी काही तयारी करून घेतली गेली, त्याच्यात माझ्या लक्षात आलेली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा माझा जो मुलगा आहे तो अभ्यासाची फार आवड असणारा मुलगा नव्हता, पण ॲपेक्समध्ये सहभागी झाल्यानंतर त्याची अभ्यासाची गोडी वाढत गेली. जशी अभ्यासाची गोडी वाढत गेली तसे त्याला मिळणारे मार्क्स वाढत गेले. त्याचप्रमाणे त्याला स्वतःला अधिक मोठं यश मिळवलं पाहिजे, अधिक चांगल्या ठिकाणी जायला पाहिजे, अशा प्रकारचे विचार तयार व्हायला लागले. आणि स्वाभाविकच या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यानं MHCETला 97%पेक्षा, 97पेक्षाही जास्त पर्सेंटाईल मिळवले आणि त्याला VJTI या अत्यंत नामवंत कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, ज्याच्यामुळे आम्हाला अत्यंत आनंद मिळाला. आणि स्वाभाविकता या सगळ्याचा विचार करता नंतरच्या कालखंडात जे जे कोणी मला भेटले, मित्रपरिवार आहे, काही लोक सल्ला मागायला येतात, अशा सगळ्यांना मी सांगतो की तुमच्या मुलांसाठी जर का योग्य भवितव्य तुम्हाला पाहिजे असेल तर अन्य कुठलाही विचार न करता मुलांना ॲपेक्समध्ये घाला, अपेक्स ट्युटोरियलमध्ये जॉईन करून घ्या. त्याच्यामुळे तुमच्या मुलांचं आणि पर्यायानं तुमच्या कुटुंबाचं भवितव्य उज्ज्वल राहील. धन्यवाद.